नमस्कार, Patilancha Wada राजकीय, सामाजिक, ग्रामीण बातम्यामध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आज बारामतीत एक दृश्य दिसलं आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत भुवया उंचावल्या. एका गाडीत शरद पवार आणि गौतम अदानी. विशेष म्हणजे गाडीचं सारथ्य करत होते पवारांचे नातू आमदार रोहित पवार. निमित्त होतं शरदचंद्र पवार सेंटर ऑफ एक्सलन्स इन आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं उद्घाटन. पण मंडळी, राजकारण समजून घ्यायचं असेल तर जे दिसतं त्यापेक्षा जे दिसत नाही ते जास्त महत्त्वाचं असतं. राहुल गांधी संसदेत ज्या अदानींवरून मोदी सरकारला घेरतात, तेच अदानी पवारांच्या घरी पाहुणे म्हणून येतात, त्यांच्या प्रकल्पाचं उद्घाटन करतात. हे कसं काय? आजच्या एपिसोडमध्ये आपण पवार आणि अदानी या दोन पॉवर हाऊसेसच्या मैत्रीचा उलगडा करणार आहोत. ही मैत्री आजची नाही, तर कित्येक दशकांची आहे. संकटात या दोघांनी एकमेकांना कसं सावरलं? हिंडनबर्ग रिपोर्टच्या वेळी पवारांनी अदानींना कशी ढाल दिली? आणि मुळात हा कोळसा व्यापारी ते उद्योगपती असा प्रवास पवारांच्या नजरेखालून कसा गेला? आज उलगडूया पवार अदानी कनेक्शनची इनसाइड स्टोरी. बघा, या नात्याची मुळं शोधायची असतील तर आपल्याला वर्तमान काळातून थोडं मागे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात जावं लागेल. तेव्हा गौतम अदानी हे आजच्यासारखे आशियातले सर्वात श्रीमंत व्यक्ती वगैरे नव्हते. ते एक तरुण उद्योजक होते. हिरे बाजारात नशीब आजमावून पीव्हीसी आणि कोळसा व्यापारात जम बसवू पाहत होते. आणि त्याच काळात महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात शरद पवारांचा शब्द प्रमाण मानला जायचा. अदानींनी स्वतः एका कार्यक्रमात कबूल केलंय की माझ्या सुरुवातीच्या काळात जेव्हा मी उद्योगात चाचडपत होतो, तेव्हा शरदरावांनी मला मार्गदर्शन केलं. लक्षात घ्या, शरद पवारांची एक खासियत आहे, त्यांना माणूस आणि टॅलेंट ओळखता येतं, मग तो राजकारणातला कार्यकर्ता असो किंवा बिझनेसमधला उद्योजक. अदानींच्या महत्वाकांक्षांना पवारांनी तेव्हाच हेरलं होतं. असं म्हटलं जातं की मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या अनेक परवानग्यांमध्ये, पॉवर प्रोजेक्ट्समध्ये पवारांच्या प्रशासकीय मदतीचा अदानींना मोठा फायदा झाला. ही मैत्री तिथून सुरू झाली, जी सत्तेत कोणीही असो टिकून राहिली. मैत्रीची खरी परीक्षा संकटात होते आणि या मैत्रीचा लिटमस टेस्ट झाली जेव्हा अमेरिकेच्या हिंडनबर्ग रिसर्चने अदानी समूहावर गंभीर आरोप केले. आठवा तो काळ, संपूर्ण विरोधक, काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, डावे पक्ष सगळेच राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली मोदी अदानी भाई भाई म्हणत जेपीसी चौकशीची मागणी करत होते. इंडिया आघाडी अदानींना घेरून मोदींना टार्गेट करत होती. पण त्याच वेळी बॉम्ब टाकला तो खुद्द शरद पवारांनी. एका मुलाखतीत पवारांनी स्पष्ट म्हटलं की एखाद्या कॉर्पोरेट ग्रुपला टार्गेट करणं योग्य नाही. हिंडनबर्ग सारख्या परदेशी संस्थेच्या रिपोर्टवर आपण एवढा विश्वास का ठेवावा?
विचार करा मंडळी, आपल्याच आघाडीचे, आपल्याच सोबतीचे जे नॅरेटिव्ह सेट करत होते त्याला पवारांनी एका झटक्यात छेद दिला. का? कारण मैत्री. पवारांनी राजकीय भूमिकेपेक्षा व्यक्तिगत संबंधांना आणि व्यावहारिकतेला जास्त महत्त्व दिलं. त्यांनी अदानींना त्या कठीण काळात अप्रत्यक्षपणे क्लीन चिटच दिली होती. हे उपकार अदानी कधीच विसरले नाहीत. आता प्रश्न येतो, पवारांनी अदानींना कसं प्रोजेक्ट केलं? पवार हे जुन्या पठडीतले नेते आहेत. त्यांना माहिती आहे की राजकारण करायला पैसा लागतो आणि राज्याचा विकास करायला उद्योग लागतात. त्यांनी कधीच उद्योजकांना अस्पृश्य मानलं नाही, मग ते टाटा असोत, किर्लोस्कर असोत किंवा आजचे अदानी. आज बारामतीत जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर उभं राहत आहे त्यासाठी अदानींनी तब्बल पंचवीस करोडांची देणगी दिली आहे. पवारांना हे पक्कं ठाऊक आहे की विरोधात असतानाही आपल्या मतदारसंघाचा, बारामतीचा विकास थांबता कामा नये. त्यासाठी केंद्रात कोणाचंही सरकार असो किंवा कॉर्पोरेट जगात कोणाचंही वर्चस्व असो, पवारांचे दरवाजे सर्वांसाठी उघडे असतात. यालाच म्हणतात पॉवर ऑफ नेटवर्किंग. पवारांनी अदानींना फक्त उद्योजक म्हणून नाही, तर विकासाचा भागीदार म्हणून बारामतीत आणलं आणि अदानींनी सुद्धा पवारांच्या शब्दाला मान देऊन तिथे गुंतवणूक केली. आणि हो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी अजूनही पूर्णपणे उलगडलेली नाही. महाराष्ट्रात जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये पहाटेचा शपथविधी झाला किंवा त्यानंतर महाविकास आघाडी सरकार बनलं, या सगळ्या राजकीय साठामारीत अनेकदा गौतम अदानी आणि शरद पवार यांच्यात गुप्त बैठका झाल्याच्या चर्चा होत्या. अगदी प्रफुल्ल पटेल यांनीही दावा केला होता की भाजप राष्ट्रवादीच्या वाटाघाटीत अदानींचं मध्यस्थी म्हणून नाव होतं. या गोष्टी किती खऱ्या किती खोट्या हा संशोधनाचा विषय आहे, पण धुराशिवाय आग लागत नाही हेही तितकंच खरं. जेव्हा जेव्हा पवारांना दिल्लीशी संवाद साधायचा असतो किंवा जेव्हा जेव्हा अदानींना महाराष्ट्रातल्या राजकीय अडचणी सोडवायच्या असतात, उदाहरणार्थ धारावी पुनर्विकास प्रकल्प, तेव्हा हे दोन दिग्गज फोनवर नाही तर थेट भेटून मार्ग काढतात. शेवटी एक सिनियर जर्नलिस्ट म्हणून मला एवढंच सांगावंसं वाटतं, आजची बारामतीतील भेट ही फक्त एका इमारतीचं उद्घाटन नाही, हा एक संदेश आहे. काँग्रेसला संदेश आहे की मी माझ्या मित्रांना सोडणार नाही. भाजपाला संदेश आहे की तुमचा आवडता उद्योगपती माझ्या अंगणातही तितकाच रमतो. शरद पवार हे असं रसायन आहे जे राजकारण आणि व्यक्तिगत संबंधांचे कप्पे वेगळे ठेवतात. ते सकाळी राहुल गांधींसोबत मोदींच्या धोरणांवर टीका करू शकतात आणि दुपारी त्याच मोदींच्या जवळच्या मित्रासोबत म्हणजे अदानींसोबत चहा घेऊ शकतात. यालाच म्हणतात शरद पवार स्टाईल. तुम्हाला काय वाटतं, पवारांची ही खेळी राजकारणात काय नवीन वळण आणेल आणि अदानी पवार मैत्रीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा इनसाइड ट्रॅक आणि हे विश्लेषण आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोवर राम राम.